सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये घर घेण्याचं स्वप्न पाहणाऱ्यांसाठी एक मोठी संधी चालून आली आहे. क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे नमः नाशिक प्रॉपर्टीचा महाकुंभ हे गृहप्रदर्शन चौदा ते अठरा ऑगस्ट दरम्यान ठक्कर डोममध्ये भरवण्यात येत आहे. या प्रदर्शनामध्ये नाशिकच्या वेगवेगळ्या भागांतील फ्लॅट्स, प्लॉट्स, दुकाने आणि ऑफिसेस यांचे पाचशेहून अधिक पर्याय एकाच ठिकाणी मिळणार आहेत. नाशिकच्या ठक्कर डोम येथे या एक्स्पोचे भूमिपूजन पार पडले. यावेळी क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर यांनी सांगितलंय की आज नाशिकमध्ये घर खरेदी करणं ही भविष्याची चांगली गुंतवणूक ठरू शकते.
क्रेडाई प्रॉपर्टी क्रेडाई नाशिकचं प्रॉपर्टी एक्सपो हा चौदा ते अठरा ऑगस्ट ठक्कर डोम इथे आयोजित केले करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये चौदा तारखेपासून तर अठरा तारखेपर्यंत संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत, हा चौदा तारखेला सकाळी दहा ते अठरा तारखेला रात्री नऊ वाजेपर्यंत एक्सपो राहणार आहे. एंट्री फ्री इथे तीस रुपयाची राहणार आहे, पण जर तुम्ही ऑनलाईन फ्री रजिस्टर करून आले तर फ्री रजिस्ट्रेशन राहणार आहे. पंधरा लाखापासून ते पाच कोटीपर्यंतचे प्रॉडक्ट इथे उपलब्ध राहणार आहे. Flat, shop, office, bungalows, agricultural land, industrial plot, सगळ्याच प्रकारचे प्रॉडक्ट इथे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. सेकंड होम्स पण इथे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर माझी तुमच्या सगळ्यांच्या मार्फत नाशिककरांना हे आव्हान आहे की तुम्ही चौदा ते अठरा ऑगस्ट इथे नक्कीच यावं. तुमच्या स्वप्नातलं घर, तुमच्या स्वप्नातली इन्व्हेस्टमेंट हे करण्यासाठी तुम्ही इथे नक्कीच भेट द्यावी. तुम्हाला सगळेच पर्याय एका छताखाली एका वेळेस तुम्हाला बघायला मिळतील आणि वेगवेगळे डेव्हलपर्स किंवा वेगवेगळे जे ब्रँड्स आहेत ते त्यांच्या त्यांच्या स्तरावरती वेगवेगळे ऑफर्स पण तुम्हाला या दरम्यान देत असतील, तर त्याचा नक्कीच लाभ सगळ्यांनी घ्यावा. त्याचसोबत आमच्याकडे सोळा, सतरा आणि अठरा तारखेला दुपारी तीन ते पाच या दरम्यान वेगवेगळ्या सस्टेनेबल डेव्हलपमेंट कशी होऊ शकते या विषयावरती आमचे वेगवेगळे लेक्चर्स आहेत. ते जरी तुम्ही दुपारच्या वेळेस आले तर तुम्हाला इथे त्याच्यावर पण चांगलं नॉलेज गेनिंग होईल.
या प्रदर्शनामध्ये ऐंशीहून अधिक बिल्डर्स सहभागी होत असून फ्लॅट्स, प्लॉट्स, दुकाने, ऑफिसेस यांचे अनेक पर्याय एकाच ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. याचबरोबर गृहकर्ज देणाऱ्या काही मोठ्या संस्था देखील यामध्ये सहभागी होणार आहेत.
चौदा ते अठरा ऑगस्टच्या दरम्यान ठक्करडोमला आपण हा एक्सपो करत आहोत. नाशिकचं जे हवामान आहे, तिथली हवामानाची जी अनुकूलता आहे ती बघून राज्यभरातून प्रत्येक व्यक्तीला व्यक्तीला वाटतं की आपल्या नाशिकमध्ये आपलं एक घर असावं. हा हा सर्व बॅकग्राऊंडवर नाशिकचा क्रेडाईने जो एक्सपो अरेंज केला आहे, त्याच्यामध्ये आपण मिनिमम पंधरा लाखापासून पाच कोटीपर्यंत प्रोडक्ट ठेवतो. त्या त्या सर्व रेंजमध्ये प्रोडक्ट अवेलेबल असल्यामुळे असं कुठलाही व्यक्ती नाही की जो त्यातून सुटू शकतो. दुसरी गोष्ट, याचं एक वैशिष्ट्य असं आहे की बरेचसे बिल्डर्स नवीन प्रोजेक्ट लॉन्च करतात, जे आजपर्यंत आपल्याला कुठे बघायला मिळाले नाही, असे प्रोडक्ट आपल्याला या एक्सपोमध्ये बघायला मिळतील. आणि इनिशियली आल्यामुळे आपल्याला त्याचा ॲडव्हान्टेज पण मिळेल. काही लोकांच्या इनिशियल ऑफर्स असल्यामुळे आपल्याला ते चार ते पाच दिवसात त्या ऑफर कॅच करता येतील. त्यामुळे ह्या एक्सपोला व्हिजिट केली तर मला असं वाटतं की बऱ्यापैकी यात क्लॅरिटी राहील की आपल्याला जे घर आहे ते मिळूच शकेल असं आम्हाला वाटतं. किंवा काही कमर्शियल इन्व्हेस्टमेंट जरी करायचं असेल तरी त्यातले सगळे ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल.
नाशिक हे शहर रस्ते, रेल्वे आणि विमानसेवा यांच्यामुळे देशाच्या इतर भागांशी चांगल्या प्रकारे जोडलं गेलं आहे. आगामी कुंभमेळ्यामुळे शहरामध्ये पायाभूत सुविधाही वाढणार आहेत. यामुळे नाशिकमध्ये गुंतवणुकीच्या मोठ्या संधी निर्माण होणार आहेत. नाशिकमधील प्रत्येक नागरिकाच्या स्वप्नातील घर पूर्ण व्हावं यासाठी क्रेडाई नाशिक मेट्रो वचनबद्ध आहे, असं क्रेडाई नाशिक मेट्रोचे समन्वयक नरेंद्र कुलकर्णी म्हणताय.
क्रेडाई नाशिक मेट्रोचा जो हा प्रॉपर्टी एक्सपो आहे, हा केवळ क्रेडाई नाशिक मेट्रोचा नसून संपूर्ण नाशिक शहराचा आहे. आणि क्रेडाई नाशिक मेट्रो ही बांधकाम व्यावसायिकांची सगळ्यात मोठी संघटना नाशिकमध्ये कार्यरत आहे. ती हा एक्सपो घेऊन येत आहे. ज्या एक्सपोची ज्या एक्सपोची नाशिकमधले संपूर्ण नागरिक वाट बघत असतात. नाशिक शहरातल्या प्रत्येक नागरिकाच्या प्रत्येक नागरिकाच्या स्वप्नातलं मनातलं घर पूर्ण व्हावं यासाठी ही क्रेडाई नाशिक मेट्रो वचनबद्ध आहे, कटिबद्ध आहे आणि त्या अनुषंगाने हा एक्सपो आपण करतो आहे. या एक्सपोमध्ये आम्ही वेगवेगळ्या जसे डेव्हलपर वेगवेगळ्या स्कीम ठेवणार, लकी स्कीम ठेवणार आहेत, त्याप्रमाणे आम्ही इथे लकी ड्रॉ सुद्धा आम्ही करणार आहोत. याच्यामध्ये लकी ड्रॉ कॉईन्स असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे काही छोटे मोठे प्राइजेस, गिफ्ट्स असतील, अशा प्रकारचे सगळे लकी ड्रॉ हा ज्यांनी रजिस्ट्रेशन करून आतमध्ये जे येणार आहेत त्यांच्यासाठी हे असणार आहे. आणि या संपूर्ण क्रेडाई एक्सपोमध्ये हा लकी ड्रॉ हा सुद्धा महत्त्वाचा भाग असणार आहे. धन्यवाद.
हे प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी क्रेडाई नाशिक मेट्रोचे मानद सचिव तुषार संकलेचा, I P P Krunal Patil, उपाध्यक्ष उदय घुगे, अनिल आहेर, अंजन भालोदिया, कोषाध्यक्ष श्रेणिक सुराणा, सहसचिव सचिन बागड, हंसराज देशमुख, एक्स्पो कमिटीचे प्रमुख मनोज खिवसरा, मॅनेजिंग कमिटी सदस्य श्यामकुमार साबळे, अनंत ठाकरे, विजय चव्हाणके, सागर शाह, निशित अटल, सुशील बागड, निरंजन शाह, वृषाली हिरे, दीपाली बिरारी, सहयोगी सदस्य सतीश मोरे, सुशांत गांगुर्डे, अभिषेक महाजन, समीर सोनवणे, मनोज लाडाणी, हर्षल हणमंते, भूषण कोठावदे, शिवम पटेल, हिरेन भडजा, मयुरेश चौधरी, ऋषभ तोडरवाल, क्रेडाई युवा विंग समन्वयक आदित्य भातंबरेकर, सहसमन्वयक अजिंक्य नाहर हे विशेष सहकार्य करताय. तर तुम्ही जर नाशिकमध्ये घर किंवा प्लॉट घेण्याचा विचार करत असाल तर चौदा ते अठरा ऑगस्ट दरम्यान ठक्कर डोममध्ये नक्की भेट द्या. नमः नाशिक प्रॉपर्टीचा महाकुंभ तुमचं स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी सज्ज झालाय. संजय परमार, nashik news, Nashik.